संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात येत आहे. याच अनुषंगाने नागपूर जिल्ह्यातील कामठी शहरात सुवर्णकार समाज कामठी, रनाळा, येरखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात आला. या सोहळ्यानिमित्त श्रींची पालखी यात्रा काढण्यात आली. ही पालखी शोभायात्रा श्री सिंधू भवन येथून निघत गुड ओळी, संत नरहरी चौक, सराफा बाजार, बोरकर चौक, नेताजी चौक, चावडी चौक, जुनी ओळी, किराणा ओळी ते श्रीराम भवन येथे श्रींच्या मंडपात संपन्न करण्यात आली. पालखी यात्रेमध्ये शहरातील श्री संत ज्ञानेश्वरी भजन मंडळ, श्री अनुसया माता महिला मंडळ, श्री माऊली भजन मंडळ यांनी आपल्या संचासोबत सहभाग घेतला होता. या सोहळ्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, गोपाळकाला, दहीहंडी, भक्तिगीत कार्यक्रमासह महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला यशस्वी करण्याकरिता संस्थेचे अध्यक्ष उमेश मस्के, प्रमोद पेठे, दिलीप ढोमणे, दिलीप गुरव, नारायण मस्के, मधुकर ढोमणे, नितीन बांगरे, विलास भुजाडे, रमेश खरवडे, विलास बांगरे, राजू टेटे, मिलन ढोमणे, नथ्थू डुमरे, वासुदेव गुरव, जितेंद्र ढोमणे, बंटी विस्पुते, ओम मर्जीवे, रामभाऊ टेटे यांनी अथक प्रयत्न केले. कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सुवर्णकार समाजातील समस्त महिला, बालगोपाल आणि समाजातील ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदविला.
देवाचा मनामध्ये भाव पाहिजे, देवाचा मनामध्ये भाव पाहिजे. सोना नारळ ना कापूर पाहिजे, सोना नारळ ना कापूर पाहिजे, देवाचा ते मनामध्ये भाव पाहिजे.
Audio Jungle. Audio Jungle.